sangamner तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील आंबी खालसा फाटा येथे अंडरपासचे काम सुरू आहे. मात्र सदर कामावर लगतच्या शेतकऱ्यांनी आक्षेप घेत काम बंद करण्याची मागणी केली आहे. आंबी खालसा फाटा हा अपघाताचा केंद्रबिंदू होऊन मृत्यूघंटा म्हणून ओळखला जात होता. याबाबत अनेकदा आंदोलने होऊन प्रशासनास निवेदने देण्यात आली होती. या सर्वाची दखल घेऊन अखेर पंचवीस ऑक्टोबर रोजी या कामास प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली आहे. मात्र हे काम सुरू असताना लगतच्या शेतकऱ्यांना जमीन अधिग्रहित झाल्याची कुठलीही नोटीस आली नाही, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. मात्र काम सुरू होऊन खाजगी हद्दीत देखील हे काम केले जात आहे. याबाबत संबंधितांशी बोलून पत्रव्यवहार करूनही काहीच फायदा होत नाही. आमच्या ज्या जमिनी जातात त्याचा आम्हाला कुठलाही मोबदला दिला जात नाही. त्यामुळे आम्ही गरीब आदिवासी आहोत म्हणून आमचा फायदा घेतला जातोय का काय, असा प्रश्न शेतकरी सुषमा पथवे यांनी उपस्थित केला आहे.
पंढरीनाथ पथवे. जेव्हापासून नॅशनल हायवेचं काम चालू झालं सव्वीस दहा तेवीसला, तेव्हापासून पहिला जे सी बी त्यांनी चालू केला, तेव्हापासून आम्ही विरोध करत आहोत. पालकमंत्री सगळ्यांना आम्ही निवेदन दिले, सगळ्यांना भेटलो, सगळ्या पुढाऱ्यांना भेटलो, गावातल्या यांना भेटलो, सगळ्यांना सांगितलं का आमच्या जमिनी जाते. त्यांनी आम्हाला नोटीस दिलेली नाही, काही आम्हाला कळवलं नाही, विश्वासात घेतलं नाही. आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा चार पाच वेळेस गेलो, आमची तक्रार लिहून घेतलेली नाही. पण ते जेव्हा क कंपनीचे माणसं जातात त्यांच्याकडे, तेव्हा आमच्याकडं आम्हाला पोलीस गाडी पाठवतात, पोलीस आणतात, रात्रीचं काम करतात आणि त्यांनी द दबाव आणून काम आतापर्यंत काम चालू केलं आहे. आमच्यावर दडपण देतात. आम्ही सगळे आदिवासी समाजाचे माणसं आहेत, आदिवासींवर हा अन्यायच होतो ना. आमची एवढी फ्रंटची जमीन जाती, आम्हाला नोटीस नाही, मोबदला नाही, काहीच नाही, काहीच द्यायला कुणी तयार होत नाही, कुणी शासन आमचं प हे करत नाही. आम्ही ना पण प्रांत साहेबांकडे गेलो, तहसीलला गेलो, ग्रामपंचायतला दिले, त्यांनी ना फायटिंग लावली, आमची पत्र्याची नुकसान झाली, बोरवेलचं नुकसान झालं, कुणीच आमची दखल घ्यायला तयार नाही. आणि आमच्या जागेमध्ये, खाजगी जागेमध्ये एवढं उत्खनन केलं, सगळा मुरुम इकडं तिकडं विकला गेला, सगळं हे केलं. वारंवार आम्ही फोटो, त्यांना माहिती, त्यांना अर्ज, सगळ्या भानगडी केल्या, पण कुणीसुद्धा इथं आले नाही, काय कुणीसुद्धा दखल घेतलेली नाही. आणि म्हणून एवढं मोठं काम चार महिन्यापासून चालू आहे. आणि आम्हाला सांगतात का तुम्ही मोजणी भरा आणि सिद्ध करा. आता सरकारचं काम आहे, मग सरकारी काम त्यांनी आम्हाला कागद दाखवावा का त्यांची किती मीटर जागा आहे, किती फूट जागा आहे, आणि मग त्यांनी काम करावं. हे फक्त आहे ना तीनशे मीटरपर्यंतच काम चालू आहे. हायवेची जागा पंधरा फुटापर्यंत, पंधरा मीटरपर्यंत राहते ना, मग त्यांनी हायवेच्या याच्यातच काम करायला पाहिजे. तर ते आमच्या खाजगी जमिनीत काम करतात आणि काम करतात तसं सगळे दबावाखाली काम करू राहिले. आम्हाला कोणत्याही प्रकारचं मोबदला द्यायला तयार नाही, कोणतंही काही करायला तयार नाही. आमच्या कामाला विरोध नाही, पण आम्हाला विश्वासात तर घेतलं पाहिजे ना सगळ्यांनी. आम्ही ग्रामसभा झालेली नाही, ग्रामपंचायतला विश्वासात घेतलेलं नाही, मग काम हे कोणत्या बेसवर चालू आहे? सरकारी काम आहे तर सरकारी काम आहे तर मग सरकारी अगोदर भूसंपादन केलं जातं, नंतर काम चालू केलं जातं. पण भूसंपादन झालं नाही, आम्हाला विश्वासात घेतलं नाही, आम्हाला एकही माहिती त्यांनी दिलेली नाही. आम्ही दीड महिन्यापासून काम बंद करतो.
त्यांना सांगतो का आमच्या जमिनीत काम करू नका आणि आम्हाला कागद दाखवा आणि तुम्ही काम चालू करा. तर दीड महिन्यापासून ते कागद द्यायला सक्षम नाही आहे.
मग आता तुमची मागणी काय?
आता आमची मागणी हेच आहे, आमच्या गोरगरिबांवर एवढा अन्याय चाललाय, सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. सरकारी काम आहे तर सरकारनं मदत करावं. सगळ्यांना आमची हात जोडून नम्र विनंती आहे का त्यांनी आमची दखल घ्यावं गरिबांची.
सुरू असलेले काम पूर्णपणे बेकायदेशीर असून या कामात खोदकाम होत असून सुरुंगाचा वापर होत आहे. त्यामुळे भिंतींना, घराच्या पत्र्यांना तडे जाण्याचे प्रकार घडत आहेत. तसेच अवैधरित्या खाजगी ठिकाणी ट्रॅक्टरमधून मुरमाची वाहतूक होत आहे. विनापरवाना वृक्षतोड झाली आहे. रात्री बेरात्री काम केले जाते. आम्ही विचारणा करण्यास गेलो असता पोलिसांकडून आम्हाला दमबाजी केली जाते. आम्ही पोलीस ठाण्यात गेलो असता आमची कुठलीही तक्रार नोंदवून घेतली जात नाही. याबाबत आम्ही सर्व स्तरावर माहिती अधिकारातून माहिती मागून पत्रव्यवहार केला आहे, परंतु आम्हाला कुठलीही माहिती प्राप्त होत नाही. त्यामुळे आम्ही करायचे काय, अशी प्रतिक्रिया जय पथवे यांनी दिली आहे.
तत्वे येथे national highway Pune Nashik national highway sixty येथे अंडर बायपासचं काम चालू आहे, आंबे खालसा जंक्शन या नावाने. तर आजपर्यंत पंचवीस ऑक्टोबर रो दोन हजार तेवीस रोजी हे काम कामाला सुरुवात झाली. तर या कामाची मी दखल, आमची जमीन लगत असल्यामुळे मी या कामाला पहिल्यापासून विरोध केला, कारण की पूर्णपणे असं दिसून येत होतं की आमची खाजगी जागा यामध्ये चालली जाते. पण मी वेळोवेळी पत्रव्यवहार केला. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे पूर्णपणे सर्व कागदपत्रे आहेत. त्या कागदपत्रांमध्ये मी प्रत्येक विभागाला, जसे की सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग अकोले, सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेर, तसेच प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, ग्रामपंचायत, तलाठी व वन विभाग संगमनेर यांच्याकडे किंवा कलेक्टर ऑफिस अहमदनगर यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. पण आजपर्यंत आम्हाला कोणीही दखल घेतली नाही किंवा कोणताही प्रशा प्रशासकीय अधिकारी, जे शासकीय अधिकारी आपण ज्यांना म्हणतो, त्यांनी आमच्याकडे दखल घेतली नाही किंवा माझ्या अर्जाला दाद दिलेली नाही आहे. तर माझी अशी विनंती की ते माझे अर्ज पूर्णपणे वाचावे, माझी काय तक्रार आहे तीही समजून घ्यावी व या कामाला पूर्णपणे जे बेकायदेशीर काम चालू आहे, अवैधरित्या काम चालू आहे, त्याला कुठेतरी रोख बसावा अशी मी विनंती करतो. तसेच मी पत्रव्यवहार केल्यानंतर वन विभागाने त्यांच्यावर वन गुन्हा देखील दा दाखल केलेला आहे. पूर्णपणे येथे पंचवीस ते पन्नास झाडांची कत्तल केलेली आणि दिवसा ढवळ्या हे सर्व काम चालू आहे. मोठे मोठे वीस वीस फुटाचे सुरुंग लावून इथले जे स्थानिक जे गावकरी आहे किंवा शेतकरी आहे त्यांना खूप वेळा त्रास झालेला आहे. जसं की त्यांच्या घरांना तडे गेले, द प पत्र्याला होल पडले, शा टाकीला मोठमोठ्या टाक्या इथे पाण्याच्या साठवणूक टाक्या, त्यांना इजा पोहोचल्या. शेतजमिनीवर इथे मोठ्या प्रमाणात धुळीचं प्रमाण आहे. तसंच असे मोठ्या मोठ्या मशिनरी लावून, आधुनिक मशिनरी लावल्यामुळे श्वसनाचा किंवा आवाजाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास झाला आहे. कारण की वृद्ध माणसं किंवा छोटे मुलं आहेत त्यांना सुद्धा खूप आरोग्याला धोका होता. पण तरी पण म्हणजे आमची तक्रार असूनही कोणताही शासकीय अधिकारी किंवा जे सामाजिक क्षेत्रात काम करतात, नेता नेते असतील किंवा पुढारी असतील, कोणीही आमची दखल घेतली नाही. याला उत्तर फक्त एकच आम्हाला असं दिसून येतंय का हा जर सर्व समाज आहे तो फक्त आदिवासी समाज आहे, हा पूर्णपणे आदिवासी समाजावर अन्याय करायचा म्हणून हे सगळं चाललं गेलं आहे. या सर्व कामाची दखल आम्ही पोलिसांना देखील वेळोवेळी सुनावली, पण आजपर्यंत पोलीस प्रशासन सुद्धा पुढे आले नाही. जेव्हाही कंपनीचा कोणी अधिकारी येतो तर त्यांच्या त्यांची दखल ही पोलीस लवकर घेतात. आमची आदिवासी असल्यामुळे आमची दखल तिथे घेतली गेली नाही. तर इथला जो मुरुम उपसा आहे तो त्याची सुद्धा आम्ही फोटो सहित पुरावे सहित आम्ही प्रांत कार्यालय तसंच तहसील कार्यालय यांना दाखवलं. या इथला जो मुरुम आहे पूर्ण हा विकला जातोय, हजार पंधराशे रुपये देऊन हा मुरुम खाजगी माणसांना किंवा खाजगी नागरिकांना विकला जातोय, त्याची सुद्धा प्रशासन दखल घेण्यास तयार तयारी दाखवत नाही. तर आमची सर्व शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आम्ही आदिवासी असल्या कारणाने आमची दखल घ्यावी व आमच्या गोरगरिबांवर अन्याय करू नये अशी मी विनंती करतो.
तर यावेळी आंबी खालसा गावचे सरपंच बाळासाहेब ढोले यांच्यासमोर सुषमा पथवे, भीमा काळे, जय पथवे, गणपत काळे, मनीषा काळे, गणेश डोके, प्रमिला डोके, बाळू डोके, भाऊसाहेब काळे, पांडुरंग काळे आदींनी आपले गाऱ्हाणे मांडले आहे.
इथं कोण आहे?
अहो, या हद्दीच्या कोण आहे?
कसल्या?
आपण मालकी हा मालकी
यांचं जे ताबा आहे ना, ताबा माल ताबा ताबा यांचे जे ताब्यात होतं ना त्या कोण आहे ते म्हणजे त्यांचं पहिले इथपर्यंत होतं.
हम्म.
हा,
हा हा
बरोबर.
आता पण आहे.
आता पण आहे.
हा, आता हा म्हणजे जे ताब्यात आता जे हा म्हणजे हक्क तुमच्या जे ताब्यात आहे तिथपर्यंत असं असतं.
म्हणजे आता हे जे
नाही,
हा.
कामगारांनी हे जे कंपनी काम चालू आहे ना पूर्णपणे अतिक्रमण केलंय आणि बेकायदेशीर काम चालू आहे. म्हणजे सगळं टोटल आजपर्यंत आम्हाला फक्त फसवलंय आणि हुकुमशाही पद्धतीने आमच्या अन्याय केला. इथं सर्व आदिवासी कुटुंब आहे, पोलीस बोलून इथं काम करतात, पोलिसाची पोलीस प्रशासन आम्हाला दडपशाही करतं.
पोलीस बोलून पोलीस बोलून काम चालू करते रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत. हा, दडपशाही करतो पोलीस.
आणि रात्रीचे एक आणि दोन वाजता पूर्ण काम चालू करत रात्रीचे येऊन करा.
इथं काम पाहू शकता, रात्री एक वाजता काम चालू करता, सिमेंट टाकण्याऐवजी पूर्ण मुरुम टाकलाय ते,
रात्री एक वाजता काम
मुरुम भरलेला आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे पूर्ण बोगस काम चालू आहे.
बोगस काम करतात ते.
सरकारच्या नावाखाली सगळी फसवणूक चालू आहे आणि आमच्यावर आहे ना पूर्णपणे अन्याय करू राहिले.
सरकारच्या नावाखाली बोगस काम करतात ते.
आमची सगळी आदिवासींची जमीन जाऊ राहिली आणि कुणीही आम्हाला मदत करत नाही, कुणी पण मदत करत नाही.
नाही नाही आता आता तुम्ही हा जो अ, मोजणीचा दगड दाखवताय, ही
हा सरकारी मोजणीचा दगड आहे.
सरकारी मोजणीचा दगड
तुमची मोजणी झाली ना?
हो, मोजणी झालेली.
मोजणी सरकारी केली मग
नाही नाही ही हद्द फक्त तुमच्या ताब्यात होती ना पहिली,
हो, ताब्यात
हो ताब्यात
पण तुम्हाला तुमच्या हद्दी खुणा हद्दी खुणाच्या शेवटच्या मोजणीच्या नाही दाखवल्या अजून
होती ना यांनी
आज नाही,
तुमची हद्द खूण,
दहा तारखेला येणार
नऊ तारखेला दाखवणार आहे ते.
दहा तारखेला येणार.
म्हणजे फक्त तुमची मोजणी होऊन गेली आता.
हा.
परवा दिवशी झाली.
नऊ तारखेला दाखवणार आहे.
आणि आतापर्यंत ग्रामपंचायत, तलाठी, प्रांत साहेब, तहसील साहेब सर्वांना तक्रार केलेली, कुणीही सरकारी अधिकाऱ्याने आमची दखल घेतलेली नाही किंवा इथपर्यंत आला नाही. पूर्णपणे मुरुम उत्खनन होतंय आणि चोरी केला जातोय सरळ सरळ, पूर्ण मुरुम सुद्धा पुसरावला जातोय, त्याची सुद्धा मी वेळोवेळी तक्रार केली, लेखी अर्ज केले, त्यावर सुद्धा कोणी दखल घेतलेली नाही.
नाही, नेमकी तुमची तुमची
आणि आम्ही काम चालू केलं, अडवलं तर लगेच पोलीस गाडी येते.
पोलीस गाडी
मग पोलीस गाडी येते, आम्हाला बोलवलं होतं. आणि आम्ही चार वेळेस पोलिसांकडे गेलो तर आमची एकदाही तक्रार लिहून घेतलेली नाही.
पोलीस तक्रार घ्यायला परवानगी घेतच नाही, तक्रार घेतच नाही अजिबात. म्हणजे तुम्ही सरकारचंच खाते तिथं राहून सगळं सरकारी म्हणे, सरकारचं खाते तुम्ही सगळे.
आमचं सरकारचंच खातं म्हणे.
मग आता ही इथपर्यंतची जी जमीन आहे ती तुमची वडिलोपार्जित तुम्ही कसत असाल,
वर रुपयाची तीन पिढ्या ही मालकी.
वडिलोपार्जीची तीन पिढ्या चालल्या.
मग आता तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी हेच आहे, त्यांनी सरकारी नोटीस वगैरे द्यावा आणि आमची जमीन काम केलंय ते पूर्णपणे आमची जमीन आम्हाला द्यावा.
आहे अशी करून
आम्ही आम्हाला परत त्यांना जमीन द्यायची नाही. जेवढा हाय रस्ता आहे ना तेवढाच फक्त हायवे वाल्यांना आम्हाला जमीन द्यायची नाही. त्यांनी हायवेतच काम करायचं, इकडे खाली आम्ही जमीन देणार नाही.
एका जाळ्याने फसवलं ते शिंदेने सुद्धा गद्दारी केली.
हा,
काय केलं फसवलं म्हणजे काय केलं?
म्हणजे पन्नास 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 फुट
त्यांनी सांगितलं सरकारच्या सरकार
दमदाटी देऊनच सगळं केलंय.
रस्ता काढला कदाळ्याने शिंदेने.
इंग्रजांच्या काळातला रोड आहे.
इंग्रजांच्या काळात घेतलेली असं सांगितलं.
इंग्र इंग्रजी काळात झालेली आहे.
शिंदे कडाळे आले ते माणूस इंग्रजांच्या काळात आम्ही जमिनी घेतल्या, त्या इंग्रजांच्या काळात त्यावेळेस घेतल्यात.
नाही, त्यावेळेस जर त्यांनी जमिनी घेतल्या असतील
कडाळे कोण पाहुणे का? कडाळे कोण पाहुणे कोण आहे?
आता का पाहुणा असलं कोणी असलं
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकार अभियंता आहे.
पाहुणे असले तरी बात विभागाचेच होते.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता आहे जे एस कडाळे.
अरे मग आता आम्हाला बोलते कोण आहे
त्यांनी सांगितलं की आम्ही इंग्रजांच्या काळात जमिनी घेतलेल्या आहे, पण आमच्या उतारावर तसं काही नोंद नाही,
मग मला मला एक सांगा, ते जर म्हणतात त्यावेळेस घेतलेले आहे जमिनी अधिग्रहित केलेले आहे, तर तुमचे त्यावेळेस मोबदला मिळाला असेल ना तुम्हाला त्या
मग त्यांनी कागद दाखव.
नाही कुठलाही मोबदला मिळाला नाही,
कुठलाही मोबदला नाहीये.
जमिनींचा काहीतरी?
नोटीस नाही, आमच्या उतारावर सुद्धा त्याची नोंद नाही. पूर्णपणे फसवणूक चालू आहे.
हे आदिवासींना अंधारात ठेवलं यांनी आजपर्यंत.
ही टोटल हुकुमशाही. आजपर्यंत आम्हाला नकाशा एम एम मध्ये मोजून दाखवतात. असा अभियंता कुठं पाहिला आपण?
नुसतं एम एम एवढंच म्हणतात आणि धमक्या देऊन पोलीस बोलून हे काम त्यांनी आजपर्यंत एवढे करून घेतले. आम्हाला विश्वासात सुद्धा घेतलं नाही कोणी.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे नेमकी?
आमची जमीन आहे ते होती तशी करून द्यायची, जशी होती तशी करून द्यायची.
आमची जमीन आहे अशी काढून द्या.
म्हणजे तुम्हाला तुमची जमीन पाहिजे,
हा, आम्हाला आमची जमीन पाहिजे. आम्ही दुसरीकडे जमीन घेऊ शकत नाही. आम्ही गरीब लोक आहे. आम्ही नाही एकदा गेलेली जमीन आम्ही पुन्हा कुठेही घेऊ शकत नाही.
आम्ही गरीब लोक, आम्ही काय जमिनी घेऊ शकत.
परंतु आता हे काम चालू आहे, एवढं मोठं काम आहे, शासकीय काम आहे.
मग त्यांनी पुनर्वसन करते तसं आम्हाला दुसरीकडे जमिनी काढून द्यावं.
नाही नाही शासकीय काम आहे, एवढं मोठं काम आहे, हे बोगस ते बी नाही करणार ना नेमकी?
शासकीय काम आहे, मग शासकीय त्यांच्याकडे पुरावे द्या ना.
बोगस आहे, बोगस बोगस आहे काम.
हा, बोगस.
शासकीय काम असेल तर त्यांनी पुरावे द्यावे, आमची एवढीच मागणी.
पुरावे द्यावा ना.
जर ते शासकीय काम करत असेल तर त्यांनी आम्हाला पुरावे द्यावे की हे शासकीय काम आहे, ते सिद्ध करून दाखवावं का आम्ही शासकीय काम करतो.
आम्ही सिद्ध आम्हाला सिद्ध करायला लावतात ना.
आजपर्यंत मी माहितीच्या अधिकार चार महिने झाले वेळोवेळी पत्रव्यवहार करतो, आजपर्यंत मला एकही शासकीय कागद भेटला नाही की जो सांगेल का हा रस्त्याचं काम आहे. हे पूर्णपणे फसवणूक चालू आहे, पूर्णपणे आदिवासी समाज हा अन्याय करतोय. यामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जाते, उत्खनन केले जाते. वेळोवेळी मी सरकारी प्रशासनाकडे अर्ज करतोय, पण कुठेही कोणी
त्यांनी वृक्षतोड केली तर वन विभागाकडून त्यांनी काहीतरी प- परवानग्या वगैरे
अगोदर ना
नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे वन
घेतल्या असते.
नाही नाही अगोदर परवानगी नाही घेतली, आम्ही त्यांना अडवलं तेव्हा घेतले.
विभागाने. म्हणजे हे काम पूर्णपणे बेकायदेशीर आहे. मी अर्ज केल्यानंतर, मी दखल घेतल्यानंतर त्यांनी दखल घेतली, त्यानंतर पंचनामा करायला चालू केली. मग आधी झोपलेले होते का? शासकीय काम असं चालतं का? हे काम शासकीय नाहीच असं पूर्णपणे आमचं ठाम मत आहे.
सरपंच साहेब, नेमकी काय आहे या कामात हे लोक म्हणतात? अं,
ते हे जे काम चालू आहे तर जवळजवळ चाचपासून चाच असेल, कोटा असेल, माळेगाव असेल, आंबी खालसा असेल, या सर्व गावाच्या मागणीनुसार ज्यावेळेस हा चारपदरी हायवे झाला आणि खूप ॲक्सिडेंटचं अपघाताचं प्रमाण वाढलं. मागच्या वर्षी तर एका वर्षामध्ये जागेवरती जवळजवळ पन्नास साठ जण अपघाताने या ठिकाणी मृत्यू झाल्यामुळं.
हे झालं तुमचं राजकीय. मग आता आमच्या जमिनी
मग ऐका ना, मला सांगू द्या ना, तुम्ही मी जे आहे ते व्यवस्थित सांगू दे बा. हा तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुमचं बोलणं, मी काय म्हणलोय का?
अ
मी तुमच्या देखतच बोलतोय, बाजूला जाऊन बोलतोय का? तर त्याच्यानंतर हा जो ब्रिज त्या त्या मंजूर झाल्यानंतर प्रथमतः तो प- मंजूर झाला आहे. आमच्या ग्रामपंचायतीला याची कोणत्याही प्रकारची माहिती नाही किंवा आम्ही कोणत्या प्रकारचे यांना डॉक्युमेंट दिलेले नाही.
हां हां हां
परंतु आता ज्यांनी तुम्हाला तुमची इथं जी तक्रार चालू आहे यांना मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी काही माहिती पाहिजे ती टोटल माहिती दिलेली, म्हणजे बस ते लावण्यासाठी, कारण यांच्यावर अन्याय होतोय. मग त्या पद्धतीने जी काही ग्रामपंचायतीची जी असेल, कारण स्वतः मी म्हणजे मी माझ्या म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीनं जवळजवळ दोन किती महिने झाले सगळं सहा की नाही नाही मी ते आपण म्हणजे
सहा महिने झाले.
चार महिने
नोंदणीला गेलो होतो त्याला चार तीन चार महिने झाले, म्हणजे चार महिन्यापूर्वी यांना जी जी कागदपत्र ग्रामपंचायतीतून जे जे पाहिजे ते मी या ठिकाणी दिलेले.
हा, चार महिने.
आणि हायवेवाल्यांनी मला या ठिकाणी सांगितलं की जो हा जो रोड आहे तो आम्ही या ठिकाणी आमचा तीस तीस मीटरची या ठिकाणी मालकी आहे. परंतु आता यांनी यांनी सांगितले आणि त्याच्यानंतर ते यांच्या अति यांच्या म्हणण्यानुसार यांचंही म्हणणं आम्ही त्यांना सांगितलं. ते म्हणले तुम्ही सिद्ध करा, तुम्ही तुमच्या जा याची जमिनीची मोजणी करा, जर आमच्याकडं जर काही जर निघत असेल तर नि नक्कीच आम्ही त्यांना भरपाई म्हणजे जे काय असेल सरकारी नियमाप्रमाणे ती भरपाई देऊ.
मग
पण अगोदर आहे ना भूसंपादन केलं जातं.
आणि यांचं जर यांचं जर अतिक्रमण जर यांची जर हायवेनी जर जमीन घेतलेली असेल तर नक्कीच आम्ही सर्व ग्रामपंचायत यांच्याबरोबर शंभर टक्के उभे, यांची फुकाट जमीन द्यायला आम्ही रिकामे नाही.
इकडे बरोबर आहे.
नाही नाही, काम चालू करण्या अगोदर भूसंपादन केलं जातं, ते केलेलंच नाही. एवढं काम म्हणजे बोगसरित्या चालू केलं ना, आताशी ते कागदपत्र गोळा करायला लागले. मग आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे ना त्यांनी, आमची जमीन जाती म्हटलं.
जे भूसंपादन केलं जातं ते त्यांनी काहीतरी अधिग्रहित केलं असेल त्यांच्या नकाशाप्रमाणे असेलच नाही हे काम, तसं कसं
नाही ना, मग स्ट्रक्चर करायच्या वेळेस आहे ना डिझाईन डिझाईन करायच्या अगोदर
त्यांनी
डायरेक्टली ते चालू करतायत?
पाहिजे.
म्हणजे सर्वात पहिले I R C चोपन्न प्रमाणे प्राथमिक सर्वेक्षण केलं जातं, ते सर्वेक्षण सुद्धा त्यांनी केलं नाही किंवा ग्रामपंचायतला सुद्धा आजपर्यंत कळवलं नाही की आम्ही असं काम करणार आहे. सरपंच साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मदत केली, तर त्या त्यामध्ये पण असं सांगितलं होतं की तुम्हाला मोबदला देऊ. तर त्याचं साधं उदाहरण म्हणजे मागे मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग केली जाते, म्हणजे मुरम मुरुम सुरुंगांनी उडावला गेला. त्यावेळेस आम्हाला सांगितलं की तुमच्या घराला तडे गेले, आमच्या पत्र्यांना बरेच is hole पडले आणि बोरला इजा झाल्या, इथल्या लहान मुलं आहेत त्यांनाही इजा पोहोचल्या, म्हणजे मा शारीरिक हानी किंवा जीवितहानी सुद्धा इथं होण्याची शक्यता होती.
वर पड
त्यावेळेस आज सांगितलं की सर तुम्हाला मोबदला दिला जाईल. मग आज आम्ही त्यांच्याकडे मागायला गेलो की आम्हाला मोबदला द्या, तर ते बोलतात सरकारकडे मागा. म्हणजे हे काम म्हणजे पूर्णपणे आमची दिशाभूल केली जाते. सामान्य माणसाने कोणाकडे मागावं, सरकारकडे मागावं म्हणजे म्हणजे कोणाकडे जावं. आणि ब्लास्टिंग केली त्याची सुद्धा आम्हाला सूचना सुद्धा दिली नाही की ब्लास्टिंग आता होणार आहे काय काय.
आम्हाला नोटीसच नाही ना.
म्हणजे पूर्णपणे आमच्या घरांना तडे गेलेत, पत्र्यांचे नुकसान झाले, बोरचं नुकसान झाले, इथं पा पाण्याचं नुकसान झाले, धुळीचं मोठ्या प्रमाणे इथं वावर आहे, श्वसनास सगळ्या लोक नागरिकांना त्रास होतोय, याची सुद्धा कोणीही दखल घेत नाही. आणि याची वेळोवेळी आम्ही सर्व प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, कोणीही दखल घेण्यास आलेलं नाही.
प्रशासनाला म्हणजे तुम्ही कुणा कुणाला पत्रव्यवहार केला आहे?
आम्ही सर्वात प्रथम ग्रामपंचायतला केला, ते तलाठी साहेबांना केला, तहसील साहेबांना केला, प्रांत साहेबांना केला, पण कुणी आजपर्यंत इथं आलेलं नाही,
मग त्यांच्याकडून तू काही उत्तर वगैरे लेखी आले की तुम्हाला?
काहीच उत्तर आलेलं नाही. आमच्याकडे फक्त पोहोच आहे त्याची,
म्हणजे तुम्ही जे अर्ज वगैरे केलेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, समजा आमदार असतील, खासदार असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांना कोणाला तुम्ही भेटले का?
हो अर्ज दिले त्याची पोहोच आहे आमच्याकडे. त्यांनी
तुमची समस्या सांगितली का काय आहे?
कुणीच आम्हाला भेटायला तयार नाही.
आम्ही महसूल मंत्र्यांना सुद्धा ही समस्या सांगितली होती, त्यांचं एक पुढे काय झालं काहीच कळालं नाही, म्हणजे दखलच घेतली गेली. आम्ही महसूल मंत्र्यांकडे सुद्धा गेलो होतो, त्यांनीही दखल घेतली नाही या कामाची. तर आमची विनंती आहे का सर्व इथले जे काही सामाजिक कार्यात जे काही वावर करणारे नेते, तर त्यांनी पूर्णपणे प्राथमिकता याची दखल घेतली पाहिजे, अशी आम्ही विनंती करतो.
आणि हे पूर्ण आता काम तुम्ही पाहू शकता, सगळं मुरुम भरलेलं आहे, सिमेंट ऐवजी मुरुम भरलेलं आहे. त्याच्यामध्ये रात्रीचं काम करत्या, धमक्या देत्या, पोलीस प्रशासन आणून काम करतात ते.
दिवसा काम करत नाहीत का?
नाही,
दिवसा काम नाही करत
नाही नाही दिवसा नाही. आता काम
इकडे दिवसा नाही करत, तिकडे दिवसा करतात.
रात्रीच करतात.
कामाची पण एक शूटिंग आहे ना, त्याच्यात पूर्ण मुरुम भरलेला.
मुरुम भरलेला आहे त्याच्यामध्ये.
आमची एवढी पिळवणूक केली का पर आम्हाला किती ऑफिसमध्ये जाते, ऑफिसमध्ये जा, आम्ही चार महिन्यापासून नुसतं पळतोच आहे. आम्हाला एवढं का आम्ही फार पहिल्या दिवशी जेसीबी लावला तेव्हापासून आमचा विरोधच आहे, तो काय आजच नाहीये, पण कुणी आम्हाला साथच देत नाही.
कोणी साथ नाही देत म्हणजे कोण साथ?
प्रशासन कुणी साथ देत नाहीये.
प्रशासन.
हा, यायला पाहिजे, कुणी समजून सांगायला पाहिजे, हे करायला पाहिजे, कुणीच नाही साथ.
प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ते यायला पाहिजे आणि समजून सांगायला पाहिजे.
आमचे पैसे घेतात आणि कपिला टाकून देतात.
माझ्या सह सांगा ना, सरपंच नाही मग काय करतो सांगा ना, मदत करतोय का नाही तेवढं तरी सांगा.
आता सरपंच म्हणते मदत करतो, पण ते कारागीर आम्हाला सांगा त्या का सरपंचाने सांगितलं काम चालू करा.
हा.
सरपंच काय ते तुमच्या तोंडावरती आरोप करतात, तुमच्या तोंडावरती आरोप करतात.
ते चुकीचं आहे.
नाही नाही, आमच्याकडे आहे ना शूटिंग.
त्यांना ऐका ना, त्यांनी जे म्हणलं ना, मी त्यांना म्हणलं आता इथं मी उभा आहे, तुम्ही तुमचे त्यांची ज्यांनी सांगितलंय ना त्यांना घेऊन या आणि त्यांना विचारा माझ्यासमोर का मी त्यांना किती वेळा काम चालू करायला सांगितलंय म्हणून.
सूरजचा नंबर असेल ना तुमच्याकडे, फोन करा ना, बोलवून घ्या त्यांना.
पप्पू चौगुले नावाचे व्यक्ती आहे, त्यांना त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की सरपंचांनी
त्यांना.
सरपंचाला सांग.
काम चालू करायला लावलं.
प- पप्पू चौगुले इथले सुपरवायझर असेल का कोण असेल माहीत नाही, पण त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आणि स- सचिन कानडे, तर त्यांनी सांगितलं सरपंचांनी काम चालू करा.
सरपंच म्हणले मिटले घ्या काम करून. ते म्हणते जास्त मशनी लावा आणि काम करून घ्या असं म्हणतात.
आणि कालच्याच रात्रीला मी इथं आले होते एक वाजता कंप्लीट, तर ते अ, कामगार मला म्हणत होते का सरपंचांनी फोन केलता का आमचं सगळं मिटलंय सकाळीच, का तुम्ही काम चालू करून घ्या म्हणून. त्यांना आम्ही इथं येऊन सांगितलं का तुम्ही काम बंद करा, तर त्यांनी पोलीस बोलवले आम्हाला इथं दमदाटी
त्यांच्या आवाजामध्ये हा व्हिडिओ आहे ना.
कधी
करण्यासाठी.
रात्रीच दीड
कधी?
एक वाजता रात्री दीड वाजता इथं पोलीस बोलवले दमदाटी करण्यासाठी त्यांनी.
वाजता रात्री
आणि गेल्या चार महिन्यापासून आम्ही इथं सांगतो त्यांना, पोलिसांनी आमची तक्रार पण घ्यायला तयार नाही पोलीस. आम्ही गावचे असून रहिवाशी आदिवासी तरी तक्रार घ्यायला तयार नाही गावचे पोलीस. म्हणजे कोणत्याच प्रकारची म्हणजे हे नाही घेतली, नुसतं आम्हाला अंधारात ठेवले आदिवासी असल्यामुळे. आणि आम्ही रविवारचे इथं आम्हाला पोलीस स्टेशनला आम्ही ज्या वेळेस गेले त्यावेळेस पोलीस म्हणत होते का तुम्ही सरकारचंच खातात, हे सगळं सरकारी.
आम्हालाच म्हणते तुम्ही सरकारचं खाते, आम्ही काय सरकारचं खातो?
आणि इंग्रजांच्या काळात तुमच्या जमिनी खरेदी केल्या म्हणे, तुमच्या नाही, असे दम देतात नुसते, फसवणूकच चालली आहे असंच म्हणतात सगळे.
असं पोलीस म्हणतात.
हा, पोलीस पण असं.
पोलीस स्टेशनला गेले तेव्हा पण पोलीस म्हणत होते हे सरकारच्या जमिनी खाते तुम्ही, असं म्हटले आम्हाला.
आम्ही आता हा खाली जाणार, आमच्या हद्दीतून रस्ता जातो तो सुद्धा बंद करून देणार. आम्ही हायवेची एक गाडी खाली उतरून देणार नाही.
म्हणजे आदिवासींना अंधारातच ठेवले आजपर्यंत.
नाक दाबल्याशिवाय तोंड नाही उघडणार.
सरपंच साहेब, आता याच्यात नेमकी यांची खरंच अडवणूक झालेली की काय, नेमकी तुम्हाला काय वाटतंय आता?
आता यांनी मोजणी भरली, आता ज्यावेळेस हद्दी फिक्स करायला येतील त्यावेळेस नक्कीच कळेल ना. जर त्यांनी जर हायवेवाल्यांनी जर अतिक्रमण केलं असेल तर मी सरपंच या नात्याने शंभर टक्के काळे बंधूंच्या पाठीमागे उभा राहणार आहे. त्याचप्रमाणे पलीकडच्या बाजूने हे पथवे आहेत, तर त्यांनी आता ते पण मोजणी भरणार आहे.
भरली
त्यांची हा भरली, हा भर म्हणजे भरलेली आहे, परंतु त्यांची मोजणी आलेली नाही अजून.
तुम्हाला पावती दाखवतो,
त्यांची जर हद्दी फिक्स झाल्या तर शंभर टक्के त्यांचं जर निघत असेल तर त्यांच्या बाजूने उभंच राहावं लागणार आहे.
पण मोजणी होईपर्यंत काम बंद ठेवा.
या ठीक आहे. आणि ते
मला एक सांगा, आता एवढं मोठं काम होत असताना अं, बोगसमध्ये काम चालू होतं की काय, नेमकी काय असतंय त्यातलं?
बोगस पण आहे ना, ते त्यांच्या पद्धतीने सगळे कागद दाखवतात. मला एवढं त्याच्यामध्ये फार फार कळते असा काही भाग नाही.
नाही, त्यांच्याकडे काहीच कागदपत्र नाही.
आता त्यांनी त्यांच्या पद्धतीनं आता एवढं नॅशनल लेवलचं काम आहे, म्हणजे ती काय काहीतरी असल्याशिवाय असं तर फार बोगस तर नसणार आहे ना. ते त्यांच्या पद्धतीने बरोबर सांगतात. हे यांच्या पद्धतीने आज आता मोजणी झाल्यानंतर सगळं कळणार आहे कोणाचं गेलंय का ते बरोबर आहे की हे बरोबर आहे. त्याच्यामुळं आणि का का कागदपत्र ग्रामपंचायतीने सगळे कागदपत्र याला दिलेली आहेत, म्हणजे मदत केलेली आहे, असं काही नाही का त्याला मदत केली नाही म्हणून.
नाही नाही अगोदर मदत केली, पण आता सगळे कामगार सांगा सरपंचाने मिटिंग झाली, इथं मिटिंग झाली,
काम करते इथं त्यांनी यावं, मी इथं बसेल.
आता आपण अ, कामाकडे पाहू कशा प्रकारे काम चाललेलं आहे. काम बघू आपण कशा प्रकारे चाललं.
सरकारी काम पाहून घ्या.
बरं आता.
नाही, ते पाच मिनिटं झालं ना. काम काम दिसेल ना त्यांना कसं.
या ठिकाणी पाहू शकता, सरकारी काम हे पूर्ण सिमेंट टाक सिमेंट कॉन्क्रीट करण्यापेक्षा पूर्णपणे मुरुम टाकण्यात आलेलं आहे.
मी मानव अधिकार संघटनेचा अध्यक्ष आहे संगमनेर तालुक्याचा.
आणि याची पडदी करणारे म्हणजे आधी माणसं मरतात म्हणून हा रोड बनवण्यात आला आणि अशा प्रकारे ब- ब- रोड बनवताय म्हणजे आणखीन माणसं मेली पाहिजे.
व्यवसाय आहे हा.
हा एक काम सहा महिने सुद्धा टिकू शकत नाही.
आता दहा महिने झाले. तर एक या गोष्टीने हे ना हे चुकीचं दिसतं की जे काम चालू आहे ना थोडं स्थायिक आपण लक्ष दिलं तर असं काम होऊ शकणार नाही. शेवटी आपण हे देशाचे नागरिकच आहे ना. मी डोळ्याने हे काम पाहिलं त्यावेळेस असं लक्षात आलं की हे जवळजवळ पन्नास टक्के दोन नंबर चालले.
बरोबर आहे.
तर स्थायिक समजा सरपंच असतील, पोलीस पाटील असेल किंवा स्थायिक अं, जे काही तलाठी असतील, यांनी तिकडं थोडंसं ग्रामस्थांनी लक्ष दिलंच पाहिजे ना.
आम्ही आमचं म्हणणं मांडायसाठी ना ग्रामसभा पण बोलवली होती, पण आता आचारसंहिता आहे त्याच्यामुळे ग्रामसभा झाली नाही.
अहो ग्राम चोवीस तास काम चालू आहे, ग्रामस्थांनी काय चोवीस तास थांबायचं?
हा ना.
ठीक आहे, त्यांची जबाबदारी आहे.
नाही तसं नाही, पण परंतु
आता त्याचे फोटो बिटो काढले होईल ना, त्याची काही ज- म्हणजे काय दिसेल चौकशी होऊन जाईल.
हम्म समजा ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या लक्षात आले, स्थायिक शेतकऱ्यांच्या, आणि तुम्हाला सूचित केल्यानंतर त्याच्यावर थोडंसं बंधन आणलं पाहिजे, प्युअर काम झालं पाहिजे, हे पण अं, जबाबदारी आहे ना. आता प्रत
याच्यावर दिसतोय सरपंच साहेब मुरुमच टाकलेला, त्यात कॉन्क्रिटीकरण वगैरे करायला पाहिजे.
चुकीचं आहे ना, चुकीचं आहे, शंभर टक्के चुकीचं चुकीचं आहे.
आता हे म्हणतात तसं बुवा, जे लोक अपघातात गेली वगैरे त्यांचा जीव वाचवण्यासाठी हे सगळं चालू आहे. आणि तेच काम जर क्वालिटी वाज नाही झालं तर पुन्हा चार दोन वर्षात ते.
आणि हे एवढं बोगस
त्याचे त्याला आपण आहे ना त्यांना ते ब- हे टाकणार नाही मी त्याचे, मी तो तुमच्या आधी फोटो काढलेले त्याचे.
आणि हे काम करायच्या अगोदर जी ग्रामसभा असते विश्वासात घेतलं जातं, शेतकऱ्यांना बोलवलं जातं, ती कोणतंही काही झालेलं नाही. नोटिसा नाही, आम्हाला विश्वास शब्दाने सुद्धा विचारलेलं नाही. ब्लास्टिंग झाले, आमचे सगळे पत्रे वगैरे तुटले, बोरचं पाणी कमी झालं, लहान मुलं आहे चार महिन्याचे, त्यांच्या कानाला हे केले, किती मोठं बस्टिंग तीनदा केलं तरी पण काहीच नाही दखल घेतली.
मग आता तुमचं नेमकी अं, मागणं काय आहे, शेवटची विनंती काय असेल?
अ, सर्वांनी मी असे अ, सरकारला विनंती करतो, सर्व जे शासकीय अधिकारी त्यांनी इथे यावा, प्र- आमच्या मागण्यांची सर्वप्रथम दखल घ्यावा आणि मग अ, कामाचं जे काही स्वरूप आहे ते त्यांनी बदलावा, एवढीच आमची विनंती आहे.
नाही देणार.
आता काम करून देणार नाहीत तुम्ही?
हो, नाही.
नाही नाही नाही, मी दीड महिन्यापासून काम अडवलेलं आहे. दीड महिन्यापासून मी इकडे काम नाही करू देत. तिकडे नॅशनल हायवे मध्ये काम चालू आहे, पण खाजगी जमिनीत मी दीड महिना झाला काम नाही करून देत. प्रत्येक वेळेस जेसीबी चालू केला का मी प्रत्येक वेळेस येते.
म्हणजे दीड महिन्यापासून इकडलं काम बंद आहे.
हा, इकडं काम नाही चालू, रात्रीचं परवा दिवशी काम चालू केलं होतं.
असं आधीच आधीमधून येतात, रात्रीचं बारा एक वाजता काम चालू करतात.
हा, कधी पण काम चालू करतात. मला मी संगमनेरला राहते, मला येणं शक्य होत नाही. मी पर्यंत बरेच एक डंपर ट्रॅक्टर भरून होते. सगळ्यांना आमची हात जोडून नम्र विनंती आहे का त्यांनी आमची दखल घ्यावं गरिबांची.